शक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय अधिवेशन रविवारी 27 जुलै रोजी दुपारी 2 वाजता भाभानगर येथील कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृहात आयोजित करण्यात आलं आहे. अधिवेशनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, मंत्री छगन भुजबळ, उदय सामंत, सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, राहुल ढिकले यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहे. अधिवेशनात एसटी कामगारांची थकीत आर्थिक देणी, महागाई भत्ता फरक, घरभाडे फरक, 6,000 रुपये वेतनवाढीचा फरक, वार्षिक वेतनवाढीचा फरक, एसटी कामगारांना पॉलिसीप्रमाणे कॅशलेस मेडिक्लेम सुविधा मिळाव्यात यासाठी 2021-22 मधील संपाचा काळ वार्षिक वेतनवाढ आणि उत्पादनासाठी ग्राह्य धरण्यात यावा. एसटी कामगारांचे प्रलंबित करार पूर्ण झाले पाहिजे. सन 2026ला राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन लागू होईल तेव्हा जे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देण्यात येतील ते एसटी कामगारांना मिळाले पाहिजे. शिस्त व आवेदन कार्यपद्धतीमध्ये बदल झाला पाहिजे. एसटीची झालेली भाडेवाढ ही 5च्या पटीत झाली पाहिजे. एसटीमध्ये खाजगी इलेक्ट्रिक बस न घेता स्वमालकीच्या घेण्यात याव्या. एसटीमध्ये कामगार भरती करण्यात यावी. सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना करार पद्धतीवर सेवेत सामावून नये आदी विषयावर चर्चा करून तसेच ठराव करण्यात आलेत.
मी नाशिक विभागातून सगळ्यांना आव्हान करतो. मी अनुप खैरनार, नाशिक विभाग केंद्रीय उपाध्यक्ष. तरी माझं सर्व महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांना आव्हान करतो की आपल्या नाशिक विभागात तिसरं वर्ष वर्धापन दिन निमित्त आपण मोठा कार्यक्रम मेळावा ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्वांनी मोठ्या ताकदीने सगळ्यांनी येऊन इथं आपली ताकद दाखवावी ही सगळ्यांना नम्र विनंती करतो.
मी सतीश मेटकरी, सेवा शक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्याचा सरचिटणीस. आज आमच्या संघटनेला 3 वर्ष पूर्ण होतात. 3 वर्ष पूर्ण झाल्याकारणाने आम्ही एक कामगार मेळावा कम अधिवेशन भरवलेलं आहे उद्या. आणि त्यास प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय मंत्री छगन भुजबळ साहेब आहेत, माननीय मंत्री उदय सामंत साहेब आहेत, माननीय मंत्री गिरीश महाजन साहेब आहेत. शिवाय आमच्या संघटनेचे अध्यक्ष माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब आहेत, माननीय कार्याध्यक्ष माननीय सदाभाऊ खोत आहेत आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून हजारो कर्मचारी इथं उपस्थित राहणार आहेत.
माझे नाव राजेंद्र दत्तात्रय पाठक. मी नाशिक विभागीय अध्यक्ष, सेवा शक्ती एसटी कर्मचारी संघ. सेवा शक्ती एसटी कर्मचारी संघाच्या वर्धापन 3 वर्ष पूर्ण झाल्या प्रित्यर्थ आम्ही वर्धापन दिनानिमित्त एक भव्य मेळावा ठेवला आहे. भव्य मेळावा ठेवला आहे आणि त्या मेळाव्यामध्ये सर्व महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी, विभागाचे पदाधिकारी यांनी खूप मेहनत घेऊन हे सर्व नियोजन करत आहोत आणि ह्या मेळाव्याला महाराष्ट्रातून जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहून त्या मेळाव्याची शोभा वाढवावी ही नम्र विनंती.
या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक व्यंकटेश मोरे, सतीश मेटकरी, सरचिटणीस अनुप खैरनार, राज्य उपाध्यक्ष प्रकाश कांबळे, उपाध्यक्ष राजाभाऊ पाठक, विभागीय अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होतोय. गुड्डू शेख, Disha News.